kavathe mahankal Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगली प्रतिनिधी विद्याधर लोंढे. देशिंगमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा. देशिंग येथे संस्कार भवन, पंचशील नगर, देशिंग येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. अथक प्रयत्न करून बाबासाहेबांनी भारताची राज्यघटना लिहिली. या राज्यघटनेत सर्व लोकांना समान अधिकार मिळवून दिला व भारतात लोकशाही अस्तित्वात आली व याच संविधानावर आज भारत देश उभा आहे. यावेळी मार्केट कमिटीचे माजी सभापती भारत काका डुबुले यांच्या हस्ते संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि कार्यक्रमाची सुरुवात त्रिसरण पंचशीलने करण्यात आले. यावेळी सरपंच Pravin Pawar, Republican Party of India युवक आघाडी कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य सौरभदादा माने तसेच संजीवनी काकडे यांनी संविधानाविषयी मौलिक मार्गदर्शन केले. या ठिकाणी सर्व उपासक उपासिका यांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन केले. भारत देशासाठी लढत असताना शहीद झालेल्या जवानांना सुद्धा या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक चंदनशिवे तर आभार झुंजार मंडळाचे अध्यक्ष राहुल चंदनशिवे यांनी मानले. या कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग माने, ग्रामपंचायत सदस्य साधना चंदनशिवे, पिंटू काकडे, सुभाष चंदनशिवे, तानाजी चंदनशिवे, रीता काकडे, उज्ज्वला माने, सुनंदा चंदनशिवे तसेच झुंजार कला क्रीडा मंडळ, संयुक्त न्यू भीमशक्ती प्रतिष्ठान व रमामाता महिला मंडळाच्या कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. kavathe mahankal Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक विद्याधर लोंढे.